नमस्कार मंडळी, आपल्या Manoj Bundhe Vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर पालघरची सावली या यूट्यूब चॅनलवर लवकरच एक नवीन सॉन्ग येणार आहे आणि ते कशा पद्धतीनं शूट होत आहे ते इथे आपण पाहूया. जावाय सासऱ्याचा लाडका असं गाण्याचं नाव आहे. त्याच्यामध्ये नितेश बुंधे, साक्षी पागी आहेत कलाकार.
डान्सची प्रॅक्टिस आता डान्स शिकवायला लावला. इकडे दिनेश सर आहेत, आज ते सासऱ्याच्या भूमिकेमध्ये असणार आहेत.
नितेश सासरा असं बोला.
नितेशचे सासरे, साक्षी पागी, मागे पृथ्वी, मनीष, इकडे नील डायरेक्शन करतोय, जयेश कदम JK shoot आणि बाकीचे डान्सर इकडे आहेत. सोनारपाड्याच्या जवळ आहेत आपण वाड्यामध्ये.
एकदा प्रॅक्टिस, एकदा प्रॅक्टिस.
डान्स प्रॅक्टिस सुरू आहे याच्यात. नितेश बुंधे, साक्षी पागी.
आणि हा बरोबर ना? बॅक बॅक जाणार. एक काम करा, असे असे जातो.
5, 6, टक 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 टक.
हां. 3, 4.
पुढे, तुम्हाला पुढे.
हां, पुढे या. आले. आता फर्स्ट कुठल्या साईडला तुम्ही केलेला?
राईट, पहिला राईट.
पहिला राईट साईडला इकडे.
पहिला इकडे साईडला वहिनी.
1, 2, समजलं? हे 1. मग परत सेम हे हात करत अशा अशा बॅकला जाणार आणि सेम परत सेम करायचं.
सेम पुढे येणार का?
हां, सेम करा.
समजलं?
5, 6, 7, 8, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Okay. हे केला 1, 2, 3, 4. इथे केला. हां, मग आता हे 5, 6, 7, 8 जागेवरती. हां, असं आहे. 5, 6, 7, 8 निघून जाते. हां, आणि तुम्ही गर्ल्स जेव्हा हे जेव्हा येतात ना, थांब, तुम्हाला ऑलरेडी खेळून जागेवरती आले. आता तुम्ही सेम 5, 6 करा. 1, 2, 1, 2, 3 and 4. आले इथून. मग हे पुढे 5, 6, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 5, 6, 7. समजलं ना? लांब लांब राहतील तुम्ही.
नील साबळे डायरेक्शन करतोय.
लांब राहा तुम्ही, लांब राहा. आता बॉईज.
थलत मलत.
1, 2.
इकडे साक्षी पागी, इकडे नितेश आहे, मयूर आहे, मनीष आहे, पृथ्वी आणि बाकी डान्सर.
बाहेर निघणार. हा? थांबा, थांब, थांब, थांबा एक मिनिट.
1 2. मग इथे आल्यावरती ना जागेवरती असं फिरणार. हा, ओके. म्हणजे हे 1 2 3 and 4. हा, गर्ल्स अशा हात नाही, तुम्ही बाहेर करा हात. ओके, हात असे ठेवून ना फिरणार तुम्ही. हा काय, तुम्ही फक्त असे बघा, तुम्ही हात असे ठेवा.
बाहेर जागेत का?
हा, आणि असे असे फिरा. हा बस, चला घ्या एकदा.
गोल फिरून मध्ये
5 6 5 6 7 start. 1 2 3 and 4. हा, मग आता परत सेम तुम्ही बाहेर जातील ना, सेम तुम्ही असे असे आता बाहेर जातील तुम्ही कसे 1 2 आणि मग हात खोलून फिरणार.
मध्ये मध्ये हा.
समजलं?
असा फिरवू ना, नॉर्मल फिरू ना असं का असं नको ना टाकू.
हां हां, नाही तुम्ही नाही, तुम्ही जेव्हा जवळ जाणार तेव्हा असे फिरणार,
नाही, इकडं इकडं आता बाहेर असा टाकू की असं नॉर्मल?
असं असं नॉर्मल फिरलं तरी चालेल. हां, जवळ गेल्यानंतर असं फिरायचं तुम्हाला.
5.
या 5 5, हां लांब राह पोरींना जरा. 5 6 5 6 7 start. 1 2 3 and 4 5 6 7 and 8.
आतमध्ये येताना हे जाऊ.
हां हां चालेल, असं असं जा तुम्ही, असे असे चालेल.
5 6 7 go.
1 2 3 and 4.
1 2 3 and 4
हां, 5 6 7 and 8.
5 6 7 and 8.
आला इथे. मग याच्यानंतर आता तुम्हाला कमरेवरती हात ठेवा पोरींनो.
हां,
हां, बाहेर तसेच बाहेर तुम्हाला निघायचं, तुम्ही आतमध्ये जाणार.
5.
5 6 7 8 गो. 1 2 3 4. एवढा आला 4 काउंट. मग आता जाग्यामध्येच तुम्हाला फिरायचं आहे. 5 6 5 6 असं असं तुम्ही अपोजिट फिरणार.
तू इकडं
आता या असे फिरतात ना, तुम्ही असे फिरणार.
5.
इकडे माळात उभे केलेत नितेश, मनीष आणि पृथ्वी. बाकीच्या इकडे आहेत आणि हा ड्रोन इकडे उडवला आता पिके. भूमिका सुरू होणार आहे.
आणि डिजिटल घड्याळ वापरले.
नाही या एक
नितेशचे सासरे आणि साक्षीचे पप्पा आहेत हे. सगळी पब्लिक आहे इकडे.
यो बटन लावू का याला? ते माझ्याकडे देईल नाही, चटई माझ्याकडे देईल ना.
म्हणजे आता तुझी पोरगी आली समज, ओके, आलीस असं आणि हिला घेऊन आतमध्ये घरात जायचं. पण घरात जाताना तू काय करणार आधी असं असं दाखवणार आहे आल्या आल्या. मग हसं येणार, खुर्ची घेऊन म्हणजे चटई घेऊन अशी टाकणार. ओके, तुम्ही इथे समोर ते.
कुठे टाकणार ते कशावर?
आणि मग तू आतमध्ये गेल्यानंतर ते बॅग ते तुला आणायचे ना, त्यांना द्यायचे.
या घरात ऑल सीन घेणार आहेत आपण आता.
मग तू अशी होणार थोडीशी अशी रागाने बघणार, म्हणजे असं बघणार पहिला असे आणि नंतर मग हसणार.
नाही आता जावा येणार आहे ना आमचा.
म्हणजे आता दोघं जण सासरा आणि जावई भेटले, थोडा हसणार. ओके, आणि तू त्यांच्यासोबत राहा. आई यार काहीतरी चला.
गाडी येणार नाही दोघींना द्यायची.
नाही. आणि 3 2 1 ॲक्शन. सर निघा बाहेर, बघा, ये ये पिशवी घे. बघ साक्षी जरा मागे.
ती गेली.
अरे काय
कुठं जात नाही कामा बामाला.
फार भारी असा नंबर काम झाला जावाय.
स्माइल दे.
रोज येत जा तू.
नितेशला घेऊ. हा नितेश.
एक नंबर काम केला तुम्ही. एक नंबर. तुम्ही आता 15-20 वर्ष इथे राहा.
ऍक्शन स्टार्ट ये.
काय मजा आहे. भारी. हा एक नंबर. तुम्ही जा.
तिथेच थांबा तू, दरवाजातच थांब.
आता जावाय तुम्ही 300-400
दरवाजात थांब.
हा आड नको.
वर्ष इथे
हा
हा
थांबा. हा एक नंबर.
साक्षी.
साक्षी ये.
नाही माझा तू ही माझ्याला आहेत, ही स्वतः माझ्याला आहेत.